Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमेध मस्के, समृद्धी मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज वसमत पंचायत समितीसमोर अ, मुरुंबा गावातील काही नागरिक आलेले आहेत. अ, ते काय मागणी आहे थेट जाऊन जाणून घेणार. मामा, आज तुम्ही निवेदन दिलं, काय मागणी आहे, काय सांगा?
आमची मागणी आहे, रस्त्यावर अतिक्रमण आहे, ते रस्त्यावरचं अतिक्रमण हटवावे आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
याच्या आधी तुम्ही निवेदन दिलं होतं का साहेब?
हो, दिलं होतं.
काय उत्तर मिळालं?
आम्हाला उत्तर काय नाही, ते ग्रामसेवकनं सांगितलं की आम्ही नोटीस आमच्या रूल्सप्रमाणे काम करत आहे. एक नोटीस आम्हाला तीन नोटीसी द्यावं लागतात, पण त्यांनी एक नोटीस दिली, त्याच्यानंतर काहीच केलेलं नाही.
अ, आणखीन काय महिला मंडळ आपल्यासोबत आहे. अ, काय प्रश्न असतात ताई निवेदन दिले?
आमचे तीन गाड्या पडलेल्या आहेत, माणसं पडलेले आहेत, तिथं लेकरू पडलेले आहेत आणि ते काहीच हे करणार झाले तर म्हणून आम्ही आलो तिथं.
अ, आधी याच्या आधी तुम्हाला रस्ता होता का तिथं?
हो होता. आमच्या गाड्या जात गेल्या, मोठा जात गेल्या, ऑटो जात गेले, सगळे मोठाले वाहने जात गेले.
तुमचा तो रस्ता जो आहे ते कोणी बंद केला, काय सांगा?
ते बंद केला त्या
आमच्या सोयरीनच बंद केला. आमच्या गावातली नाही काय नाही.
त्यांचं नाव नाव काय?
सुशीलाबाई, सुशीलाबाई खंदारे.
हो का? अ, आणखी काय आपल्यासोबत महिला मंडळ आहेत. अ, का आज निवेदन काय मागणी ती काय सांगा?
आम्हाला रोडसाठीच मागणी.
याच्या आधी रोड तुम्हाला रोड होता का?
हो, होता. आम्ही जात गेले, मोठाली वाहनं जात गेले.
चाळीस वर्ष.
अ, तुमची मागणी मान्य न झाल्यास तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आता उपोषण.
तर ह्या होत्या मुरुंबा गावातील नागरिक व महिला मंडळ. यांची मागणी अशी आहे की आमचा रस्ता जर आम्हाला नाही भेटला त्याच्या पुढे अ, आमरण उपोषण करेल असा इशारा या निवेदनावर दिला आहे. अ, पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी सुमेध मस्के, वसमतरून, हिंगोली.